नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नुकतंच यूपीएससी परीक्षेचे निकाल जाहीर झाले आहेत आणि या निकालात पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलातील पोलीस कर्मचाऱ्याचा मुलगा देशात 359वी रँक घेऊन उत्तीर्ण झालाय. शुभम भगवान थिटे असं यूपीएससी परीक्षेत यश मिळवणाऱ्या उमेदवाराचं नाव असून शुभम थिटेचे वडील भगवान थिटे हे पिंपरी चिंचवड पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर कार्यरत आहेत. अतिशय सर्वसामान्य घरातील शुभम थिटे या विद्यार्थ्याने आपल्या कठीण परिश्रम आणि जिद्द आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर यूपीएससी सारखी अतिशय अवघड परीक्षेत सेल्फ स्टडी करून मोठं यश संपादन केलंय.
कशा प्रकारे तुम्ही संघर्ष केला होता?
असा संघर्ष मोठा होता. 2019 साली तयारी चालू केली. पहिल्या अटेम्प्टमध्ये प्रिलिम्सला यश नाही आलं, मग मुख्यला काही ठिकाणी यश नाही आलं, काही ठिकाणी इंटरव्ह्यूला 2 मार्काने राहिलं. जवळपास 4 ते 5 वर्षाचा संघर्ष राहिला. आणि त्या संघर्षामध्ये खूप उतार चढाव पाहिले आणि पण त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवल्यामुळं ते यश मला आलं.
कशा प्रकारे तुम्ही अभ्यास केला होता? कुठले क्लासेस वगैरे लावले होते का? सेल्फ स्टडी वगैरे काय केली होती?
माझा मुख्य फोकस हा सेल्फ स्टडीवर होता. मी ऑप्शनल या सब्जेक्ट ज्याच्यामध्ये थोडंसं एक्सपर्टीज लागतात यासाठी क्लासेस केले होते, ते ऑनलाईन केले होते. पण बाकीचा स्टडी मुख्य परीक्षेचा असेल किंवा इंटरव्ह्यूचा असेल किंवा प्रिलिम्सचा असेल, हा मी स्वतःहून.
काय वाटतं, कुठली रँक मिळेल, IAS का IPS? आणि ते जर मिळाले तर कशामध्ये जास्त हे करणार तुम्ही?
तसं आत्ताच रिझल्ट डिक्लेअर झाला आहे, त्याच्यानुसार IAS आणि IPS या दोघांमध्येच मिळेल. मागच्या वेळेसनुसार पाहिलं तर IAS मिळू शकतं, पण यावेळेस ते काही महिन्याभरात डिसाईड होईल की काय मिळेल.
विजन काय असणार आहे जर समजा IPS मिळाले तर?
IPS हे जर पोस्ट मला मिळाली तर कुठल्याही राज्यात कुठेही मी पोस्टेड असेल तेथे बेसिक पोलिसिंग असते, म्हणजे की लॉ अँड ऑर्डर आणि ह्या सगळ्या गोष्टींवर वर्क करणे, या गोष्टींवर मी काम करेन. जे माझे सिनियर्स मला शिकवतील त्याच्यावर मी इम्प्लिमेंटेशन करायचा प्रयत्न करेन आणि टीम लीडर्स बनून सगळ्या टीममध्ये काम करून सोसायटीमध्ये law and order situation maintain करायचं काम.
IAS जर मिळाले तर कशा प्रकारे देशाची सेवा करणार?
IASमध्ये जी कोणती मला पोस्टिंग मिळेल, जे मला कोणते टास्क असेल ते मी माझा 100% देऊन प्रयत्न करेन. IASचं काम हे प्रामुख्याने डेव्हलपमेंटल साईड, रेव्हेन्यू साईडला असतं, तर त्या कामामध्ये मी कमीत कमी भ्रष्टाचार होऊन ई गव्हर्नन्स मॉडेल वापरून कशा पद्धतीने प्रोजेक्ट्स इम्प्लिमेंट होतील या गोष्टी करायचा प्रयत्न करेन, नवीन नवीन मॉडेल आणण्याचा प्रयत्न करेन. पण या सगळ्या गोष्टी मी सिनियर्स आणि गायडन्स, अंडर गायडन्स करायचा प्रयत्न करेन.
खूप आनंद वाटतो. तो लहानपणापासूनच हुशार होता आणि प्रत्येक वर्गात तो कायम पहिल्या नंबरने आला आणि प्रत्येक कॉलेजला किंवा कुठेही जाताना तो अगदी सेन्सरनी का शिकत होता. तसेच इंजिनिअरिंगला तो चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यानंतर त्याला कंपनीत प्लेसमेंट मिळाली होती, परंतु तो म्हटला की मला UPSC करायची, त्यामुळे ती नोकरी काही स्वीकारली नाही. तिथून पुढं तो मग कंटिन्यू 4 वर्ष अभ्यास केला त्यांनी. पाठीमागच्या वर्षी त्याचं 2 मार्कावरून गेले इंटरव्ह्यू झाला, 2 मार्कावरून त्याचं रँक गेली होती. त्यावेळेस त्यांनी परत पुन्हा चांगल्या याने अभ्यास केला आणि चांगल्या गुणाने पास झालेला आहे. त्यामुळं आनंद आहे आम्हा कुटुंबियांना आणि त्याने आमची इच्छा पूर्ण केली आणि त्याची इच्छा पूर्ण केली.
हा, लहानपणी हुशारच होता शाळेमध्ये वगैरे आणि बौद्धिक चांगली क्षमता असल्यामुळे तो कल ओळखून आम्ही त्या दृष्टीने त्याच्याकडे लक्ष दिलं, त्याचा विकास घडवण्यासाठी प्रयत्न केला.
काय सांगेल एक?
मग शाळांमध्ये व्यवस्थित तसं त्याला हे केलं, शिक्षकांकडून मार्गदर्शन घेऊन वगैरे पुढे क्लासेस लावले 11वी 12वीला वगैरे. मग मॉर्डनला तो गेला, चांगला पुढं तो हे झाला तसं तसं. हां, इंजिनिअरिंगला गेल्यावर पण हुशारच होता. जॉब नाही स्वीकारला त्यांनी, त्याला हे करायचं होतं, त्याची इच्छा होती स्वतःची की त्याला व्हायचंय पुढं हे, त्यासाठी आम्ही मग हे पाठिंबा दिला त्याला घरून.
चल, okay.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.